हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण, ज्याचं नाव आहे Mr. and Mrs. PATIL. तर आज आम्ही सकाळी सकाळीच गावावरून आलो होतो आणि येण्याच्या दिवशीच तिकडनं माझ्या आत्याने मला हे उडदाचे पापडं करून दिलेले होते. तर हे पापडं जास्त उन्हामध्ये सुकवत नाही म्हणून तिथं आम्ही 10 ते 15 मिनटं फक्त फॅनखाली सुकवून घेतलेले होते. पण म्हटलं तरीही खराब होऊ नये म्हणून इथं आल्या आल्या सकाळी पहिले मी सगळ्यात पहिले हे पापडच काढून घेत आहे आणि त्यांना जास्त मोकळे सुकवत नाही म्हणून मी त्यांना मोकळे नाही पसरवत आहे, तर एका टबमध्येच काढून घेत आहे, जेणेकरून त्यांना फक्त थोडीफार हवा लागेल त्याच हिशोबाने मी इथं काढून घेत आहे. जास्त वगैरे त्यांना सुकवायचं नाही आहे. आणि अशा प्रकारे एका टबमध्ये काढून त्यांच्या वरून पण साडी टाकून घ्यावी लागते, जेणेकरून ते असे त्यांना वाक येऊ नये, ते सरळच्या सरळ राहोत म्हणून असे फक्त मी एका याच्यात काढून गॅलरीत ठेवून देते. आणि नंतर मग आंघोळ वगैरे सर्व आवरून मग मी किचन आवरायला घेतलं, कारण की आपण जर 8 दिवस घरी नसलो तर खूप धूळ वगैरे होऊन जाते आणि मग स्वयंपाकाला पण काही चित्त लागत नाही. तसे तर आमच्यापेक्षा 2-3 दिवस पहिले किट्टूचे पप्पा आले होते, पण त्यांनी घरी स्वयंपाक वगैरे काही केला नव्हता, ते बाहेरच जेवण करत होते म्हणून. तर मग किचनवर घाण वगैरे तशीच्या तशीच होती. मग म्हटलं स्वयंपाकाच्या पहिले किचन चांगलं घासून घुसून स्वच्छ करून घ्यावं म्हणून मग मी इथं सगळ्यात पहिले किचन क्लीन करायला लागले होते. आणि हा सगळा पसारा आवरण्यामध्ये आणि किचन वगैरे सर्व हे होतं, घाण होतं, तर त्यामुळे ते पण टिफिन वगैरे काही घेऊन नाही गेले होते आजच्या दिवस. म्हणे मी तिकडं बाहेरच खाऊन घेईल. आणि हे आवरत आवरतच मला खूप उशीर पण झाला होता. मग आम्हालाही काही एवढा स्वयंपाक वगैरे केला नव्हता. किट्टूला पण मॅगीच बनवून दिली होती आणि मी पण चहा टोस्ट वगैरे असंच खाऊन घेतलं, कारण की गावावरून आल्यावर त्या दिवशी खूप सारा घरामध्ये पण पसारा असतो, घर पण घाण असतं, गॅलरी वगैरे सर्व काही मी धुवून घेतलेलं होतं.
किचन धुवून झाला, त्यानंतर मग कापडाने पुसून घेतला, मस्त कोरडा करून घेतला. त्यानंतर मग किचनवरच्या ज्या वस्तू मी उतरवून वगैरे खाली ठेवलेल्या होत्या त्या सगळ्या मी जागच्या जागी ठेवायला घेतल्या व त्यानंतर जे पापड मी सकाळी काढून घेतलेले होते टबमध्ये ते कामांमध्ये दिवसभर तसेच राहिले, ते दुपारीच भरून घ्यायचे होते, पण हे सगळं आवरण्यात त्या पापडांकडे लक्षच नाही. मग सगळं आवरून झाल्यानंतर मग म्हटलं डब्यामध्ये भरून घ्यावं म्हटलं, म्हणून मग मी या अशा डब्यांमध्ये पापड भरून घेत आहे. कारण की इकडे ना 2 वर्षापूर्वी माझ्या पापडांमध्ये ना असे छोटे छोटे ते सोनकिड्यांसारखे गोल गोल किडे झाले होते, म्हणून मी आता पापड बाहेर ठेवतच नाही. सगळे पापड असे डब्यांमध्ये भरून फ्रीजमध्येच ठेवून देत असते. तर म्हटलं आता पण फ्रीजमध्येच ठेवून द्यावं, म्हणून मग मी ते 3 डबे भरून घेतले आणि उरलेले पापड एका कॅरी बॅगमध्ये भरून सगळे डबे हे फ्रीजमध्येच ठेवून घेतले होते. पापड वगैरे ठेवले, तेवढ्या त्यांचा कॉल आला की मी घरी येतोय, किराणा करायला जाऊयात म्हणून तयारी करून ठेव म्हणून. मग मी नंतर तयारी करून घेतली आणि मग त्यानंतर आम्ही किराणा करण्यासाठी निघालो होतो संध्याकाळी. चला तर मग याच नोटवरती माझा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. भेटूया नवीन छोट्याशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना.